श्री स्वामी समर्थ. 31 मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवसाची आपण सर्वच जण आतुरतेने वाट बघत होतो. आता या दिवशी आपण एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत कसे पठण करावे किंवा कसे श्रवण करावे, त्याचे उद्यापन कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता काहींनी या दिवसामध्ये तारक मंत्राची सेवा केली असेल किंवा अगदी रोज स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केले असेल, मग 7 दिवसाची सेवा असेल, 21 दिवसाची असेल किंवा 11 दिवसांची देखील सेवा असेल, तर आता स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत कसे पठण करावे याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता या प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. अंघोळ केल्यानंतर आपण या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. शक्यतो तरी तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर अशा वेळेस लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे. तसेच पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर पिवळा रुमाल आपण दिवसभर सोबत ठेवायचा आहे. आता यानंतर या दिवशी आपल्या घराची स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. आपण कोणतीही पूजा मांडणी करायची असो, घरामध्ये जर स्वच्छता असेल तर आपण त्यानंतर जी काही पूजा करतो तर ती पूजा देखील सफल ठरत असते. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडायचे आहे. यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते. खरं तर आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा आपल्या घरामध्ये आपण नकारात्मक बोलत असतो, तर हीच नकारात्मकता दूर होण्यासाठी अगोदर असं पाणी शिंपडावं आणि त्यानंतर आपण पूजा करायला घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायला विसरायचं नाही. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल, गुलाबजल देखील टाकावं. तसेच कापराची वळी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. कारण की आपल्या घरामध्ये जी काही सकारात्मकता, नकारात्मकता येत असते तर ती आपल्या मुख्य दरवाजामधूनच येत असते. आपल्याला जर वाटत असेल की आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता असावी, कोणतीही नजरबाधा, इडापिडा, दुःख, दारिद्र्य असू नये, तर या दिवशी आपण या सेवा आवर्जून करायच्याच आहेत. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर अगदी मोठी रांगोळी शक्य नसेल तर कमीत कमी फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो.
आता या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की आपण जी काही सेवा करतो तर या सेवेसाठी दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे दिवा प्रज्वलित करावा आणि त्याचनंतर आपण उपाय करायला घ्यायचा आहे. तसेच एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण उपाय केला तर तो उपाय देखील फलदायी ठरत असतो. आता या दिवशी तुम्हाला उपवास करणे शक्य असेल तर तुम्ही करू शकता किंवा उपवास नाही केला तरी पण चालेल. आता या दिवशी आपण एक पाट मांडायचा आहे किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावरती तुम्ही लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. तसेच आपण स्वामी महाराजांचा फोटो घ्यायचा आहे किंवा स्वामी महाराजांची मूर्ती घेतली तरी पण चालेल. आता फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि जर मूर्ती असेल तर मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच त्यांना सोनचाफा हे फूल अत्यंत प्रिय आहे. त्यांना या दिवशी सोनचाफ्याचं फूल देखील अर्पण करावं. या दिवशी आपण स्वामी महाराजांना नवीन वस्त्र देखील परिधान करायचे आहेत. मग तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्रे त्यांना परिधान करू शकता. तसेच स्वामी महाराजांना ज्या काही गोष्टी प्रिय आहेत, मग स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू हे अत्यंत आवडतात. तसेच घेवड्याच्या शेंगा व पुरणपोळी हे देखील त्यांना प्रिय आहे. मग तुम्ही हे देखील बनवू शकता. आपण घरामध्ये या दिवशी नैवेद्य हा आवर्जून बनवायचाच आहे. फक्त जो काही नैवेद्य बनवणार आहात तर तो नैवेद्य हा सात्विकच असावा. अगदी आपल्याला काही शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही आपण जे काही घरामध्ये बनवत आहोत तर ते जरी अर्पण केलं तरी पण चालेल. फक्त सात्विक नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. आपण जिथे स्वामी महाराजां यांची मूर्ती ठेवलेली आहे तिथेच दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच आपण एक तांब्या भरून पाणी देखील घ्यायचं आहे आणि हे तांब्या भरून पाणी आपण स्वामी महाराजांजवळ ठेवायचं आहे. आता या तांब्यावरती आपण झाकण देखील ठेवायचं आहे. अगदी छोटासा तांब्या असेल, छोटीशी लोटी असेल तर ती ठेवली तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे, कारण की आपण कोणतीही सेवा करत असतो तर या सेवेसाठी पहिल्यांदा संकल्प करणे अत्यंत गरजेचं आहे. पहिल्यांदा आपण एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे आणि आपण स्वामी महाराजांना आपलं नाव, गोत्र सांगायचं आहे. तसेच आपण म्हणायचं आहे की मी स्वामींचं सारामृताचं एक दिवसाचं पारायण हे करणार आहे.
तर ते तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. आणि हे सांगितल्यानंतर आपली इच्छा मनोकामना देखील स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेनं सांगायचं आहे. अगदी आपले डोळे बंद करायचे आहे आणि आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांकडे मागायची आहे. आता हा नारळ खडीसाखर स्वामी महाराजांजवळ ठेवायचे आहे. तुम्ही जेव्हा पण केंद्रात जाल तर तेव्हा आपल्याला तिथे हा नारळ आणि खडीसाखर ठेवून यायचे आहे. तसेच तुम्ही या दिवशी संकल्प करून देखील सेवा करू शकता. आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षता टाकायच्या आहे, फूल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू देखील त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपलं नाव गोत्र सांगायचं आहे. तसेच मी एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत करत आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असं म्हणायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपण ताम्हणामध्ये 3 वेळा सोडायचं आहे. नंतर तुळस सोडून हे पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला टाकू शकता. आता संकल्प करून झाल्यानंतर आपण स्वामी महाराजांचं स्वामीचरित्र सारामृत हे पठण करायचं आहे. आता पठण करताना काही नियमांचे आपण पालन करायचं आहे. आता तुम्ही या दिवशी शक्यतो एक मांडी पारायण करण्याचा प्रयत्न करावा. एक मांडी पारायण म्हणजे तुम्ही जेव्हा स्वामींचं सारामृत पठण करायला बसता तर संपूर्णपणे पठण करून झाल्यानंतरच आपण उठायचं आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा स्वामींचं सारामृत पठण करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास लागेल. पण जर तुम्ही जुने सेवेकरी असाल तर तुम्हाला 1 तासातच स्वामीचरित्र सारामृत पठण करून देखील होईल. फक्त मनापासून आणि श्रद्धेनं ही सेवा करायची आहे. आता आपण जेव्हा स्वामीचरित्र सारामृत म्हणत असतो तेव्हा आपण शक्यतो तरी मोठ्याने म्हणावे की ज्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे, इडापिडा आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. तसेच आपला मुख्य दरवाजा देखील आपण उघडा ठेवायचा आहे. आपण स्वामीचरित्र सारामृत वाचायला बसल्यानंतर आपल्याला मधी कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, तर याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपण आपला मोबाईल देखील साईडला ठेवून मगच आपण स्वामीचरित्र सारामृत पठण करायचं आहे. अगदी मनापासून तुम्ही ही सेवा करा, बघा तुम्हाला याचा रिझल्ट हा नक्कीच मिळेल. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती देखील या सेवेने पूर्ण होईल. आता ज्यांना पठण करणे शक्यच होत नसेल तर अशा व्यक्तींनी मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. फक्त आपण मनापासून ही सेवा करायची आहे. आता स्वामींचं सारामृत आपण पठण करून झाल्यानंतर आपण आरती देखील करायची आहे. आरती केल्यानंतर घरातील सर्व व्यक्तींना आपण प्रसाद द्यायचा आहे. आणि आता स्वामी महाराजांची मूर्ती आपण जिथे ठेवलेली आहे तिथे स्वामींचं सारामृत आहे ते दिवसभर रात्रभर आपण तिथंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच मंगळवारी आपण ही पूजा तिथून उचलायची आहे. तसेच स्वामी महाराजांजवळ आपण जो काही तांब्या भरून पाणी ठेवलं होतं तर हे पाणी आता अभिमंत्रित झालेलं आहे. हे पाणी आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच आपण हे घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. आता या दिवशी आपल्याला जर उद्यापन करायचं असेल तर ते कसे करावे? आता उद्यापन करायचे असेल तर तुम्ही एखाद्या जोडप्याला जेवणासाठी बोलवू शकता. मग स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशीच आपण संध्याकाळी जेवायला बोलवायचं आहे किंवा एखाद्या महिलेला किंवा दोन महिलेला तुम्ही जेवणासाठी बोलावू शकता. कुणालाही तुम्ही जेवणासाठी बोलवलं तरी पण चालेल किंवा हेही शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्वामी महाराजांचं केंद्र जवळ असेल तर तिथे तुम्ही कोणतीही गोष्ट दान केली तरी पण चालेल. अगदी तुम्ही अन्नदान देखील करू शकता, कारण की अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. कोणत्याही गरीब व गरजू व्यक्तीला आपण अन्नदान या दिवशी आवर्जून करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण उद्या स्वामी चरित्र सारामृत हे एक दिवसीय पारायण स्वामी महाराजांच्या प्रकट दिना दिवशी करू शकतो. तर या काही सेवा आहेत त्या पूर्ण श्रद्धा, विश्वास आणि भक्तीनेच करायच्या आहे, तरच त्याचं तुम्हाला योग्य ते फळ हे मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.